परतूर जिल्हा जालना येथे लहू क्रांती संघर्ष सेना आढावा बैठकीत अनेकांची निवड. हिंगोली जिल्ह्यातील हत्तानाईक येथील रहिवासी असलेले सामाजिक कार्यकर्ते मोहन रामाभाऊ काबळे यांची सामाजिक कार्य पाहून लहू क्रांती संघर्ष सेनेचे युवा प्रदेश अध्यक्ष मोहन काबळे यांची परतूर जिल्हा जालना येथे आज दिनांक दोन फेब्रुवारी वार रविवार रोजी दुपारी तीन वाजता कार्यकर्ता आढावा बैठकीमध्ये सर्वानुमते लहू क्रांती संघर्ष सेना महाराष्ट्र उपाध्यक्षपदी मोहन काबळे यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य संघटकपदी विठ्ठल नाटकर तर अशोक साबळे यांची महाराष्ट्र युवक प्रदेश अध्यक्षपदी निवड, तर कैलास काळे यांची मराठवाडा अध्यक्षपदी निवड, तर विठ्ठल भारसाकळे यांची जालना कार्याध्यक्षपदी निवड, तर सतीश थोरात यांची परतूर तालुका कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली असून लहू क्रांती संघर्षचे संस्थापक अध्यक्ष श्री राजूभाई कसबे यांची नूतन पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आला. या प्रसंगी बाळू सौदागर, परमेश्वर जाधव, प्रसाद गायकवाड, अर्जुन भारसाकळे, मनेश वाव्हाळ, मोहन भारसाकळे, सुरेश काबळे यांच्यासह लहू क्रांती संघर्ष सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्क साठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.